ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे खंडणी मागितल्या प्रकरणात निवृत्त I S अधिकारी प्रभाकर देशमुख यांची सातारा पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. चौकशीसाठी सातारा पोलीस प्रभाकर देशमुख यांच्या पुण्यातील घरी दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात जयकुमार गोरेंविरोधात तक्रार करणाऱ्या महिलेच्या संपर्कात प्रभाकर देशमुख होते असं सांगितलं होतं. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना खंडणी मागितल्याचं प्रकरण विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात चांगलंच गाजलं होतं. आता हे प्रकरण निवृत्त I S अधिकारी प्रभाकर देशमुख यांच्या अंगलट येताना दिसतंय. प्रभाकर देशमुख या प्रकरणात त्या महिलेशी, खंडणी मागितणाऱ्या महिलेशी संपर्क होता अशी माहिती खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली होती आणि त्यानंतर आता प्रभाकर देशमुख यांच्या कोरेगाव पार्क येथील निवासस्थानी सातारा पोलीस दाखल झालेले आहेत. सातारा पोलीस आज सकाळपासून प्रभाकर देशमुख यांच्या याच इमारतीमधील घरी चौकशी करत आहेत. सकाळी सात वाजता सातारा पोलिसांचं पथक या कोरेगाव पार्कमधील प्रभाकर देशमुखांच्या घरी दाखल झालेलं आहे. त्यांची चौकशी या ठिकाणी चालू आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसा Nitin Patankar, Saam T V news, Pune.